मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, साधारण 2 आठवड्यांपूर्वी मी माझं नवीन पुस्तक 21 ऊर्जास्त्रे हे लोकांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला. 21 ऊर्जास्त्रे म्हणजे काय, तर मला माझ्या जीवनामध्ये गेल्या किती 50 वर्षांपासून ज्या ज्या पद्धती कळल्या, ज्या ज्या टेक्निक्स कळल्या, एनर्जी टेक्निक्स, ऊर्जास्त्रेचा अर्थ काय, ऊर्जांची अस्त्रे, ज्या ज्या टेक्निक्स मला गेल्या 50हून अधिक काळामध्ये कळल्या, ज्या मी स्वतः वापरल्या, ज्या अनुभवल्या आणि गेल्या जवळजवळ 35 वर्षांमध्ये ज्या मी लोकांना शिकवल्या, त्या सगळ्या टेक्निक्स मी या पुस्तकामध्ये एकत्रित केल्या आहेत. आणि 2 आठवड्यांमध्ये या पुस्तकाचं पहिली आवृत्ती जी होती ती संपली. लोकांना इंटरेस्ट आहे, कारण एवढे टेक्निक्स, 21 एनर्जी टेक्निक्स आपल्याला एका पुस्तकामध्ये मिळतात, ही काय साधी गोष्ट नाही. पण बऱ्याच लोकांना हेही इंटरेस्टचा विषय आहे की नेमकं तुम्ही काय यामध्ये मांडलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये मी या पुस्तकामध्ये नेमकं काय काय मांडलेलं आहे हे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की ही 21 ऊर्जास्त्रे काय आहेत. अर्थात ह्यातलं पहिलं प्रकरण जे आहे ह्याचं नावच पहिलं पाऊल आहे, कारण हे टेक्निक मला मिळालं मी सातवीत असताना. सातवीत असताना मला माझ्यामध्ये एक स्वयंविकास घडवून आणायचा होता आणि त्याच्यासाठी मी काहीतरी शोधत होतो. माझे एक नटराजन नावाचे शिक्षक होते. मी एका मिलिटरी शाळेमध्ये शिकलेलो होतो, त्यामुळे तिथले शिक्षक आणि सगळं प्रकरणच वेगळं होतं. तर त्यांनी मला एक पुस्तक दिलं आणि त्या पुस्तकातून मला काहीतरी चमत्कारिक अनुभवायला मिळालं. ते काय आहे, ते टेक्निक कसं करायचं हे मी पहिल्या प्रकरणात दिलेलं आहे. दुसरं आहे मनाचे श्लोक. मनाचे श्लोक म्हणजे आपण स्वतःशी बोलत असतो ना दिवसभर, पण बहुतेक वेळा आपण निगेटिव्ह बोलतो, त्यामुळे आपण निगेटिव्हली प्रोग्रॅम होतो. मनाच्या श्लोकामध्ये आपल्याला स्वतःला पॉझिटिव्हली प्रोग्रॅम कसं करायचं हे मी देण्याचा प्रयत्न केलाय. तिसरं प्रकरण आहे जो जे वांछील तो ते लाहो. मित्रांनो, माझ्या जीवनामध्ये आजपर्यंत मी जे सगळं मिळवलं, मला हवं असलेलं सगळं मिळवलं मी, आणि ते एका विशिष्ट पद्धतीनं मिळवलं, त्याला म्हणतात क्रिएटिव्ह व्हिज्युअलायझेशन.
त्याचा इतिहास काय आहे, त्याला मी कसं अनुभवलं आणि करायचं कसं, हे सगळं या प्रकरणात दिलेलं आहे. चौथा आहे EFT क्लेशमोचन मोशन मंत्र. क्लेशमोचन म्हणजे आपले सगळे जे काही क्लेश आहेत ते काढून टाकण्याचं एक हे ब्रह्मास्त्र आहे. पाचवं आहे जादूची कांडी, काहीतरी महत्वाचं आहे, इथं सांगत नाही. सहावी आहे प्रभावी प्रार्थना. प्रार्थना कशी करायची? आपण सगळेच प्रार्थना करतो, पण जोई कॉर्न नावाच्या एका माणसाने प्रार्थना एका विशिष्ट पद्धतीत करण्याचं एक टेक्निक विकसित केलं. ते काय आहे आणि कसं करायचं? त्याच्यानंतर आहे पाण्याची जादू. पाण्याची जादू मी बरेच वेळा लोकांना शिकवलेली आहे की आपल्याला जे मिळवायचं आहे ते पाण्याच्या माध्यमातून कसं मिळवायचं, काय करू शकतो आपण, काय टेक्निक आहे, याला क्वांटम जम्पिंग म्हणतात. इंटरेस्टिंग आहे. त्याच्यानंतर आहे इच्छापूर्ती करणारा ऊर्जेचा गोळा. याला एनर्जी बॉल टेक्निक म्हणतात की आपली जी इच्छा आहे ती त्या बॉलमध्ये पेरायची आणि ती असमंतामध्ये सोडून द्यायची. शक्यतांच्या सिद्धांतामध्ये, शक्यतांच्या क्षमतामध्ये ती जाते, त्या रेल्ममध्ये ती जाते आणि आपल्या इच्छा पूर्ण होण्याची शक्यता निर्माण होते. नववं प्रकरण फार इंटरेस्टिंग आहे, दोन बिंदू आणि समस्या निवारण. ह्याला 2 पॉइंट टेक्निक म्हणतात की दोन बिंदूला कनेक्ट करून आपली इच्छा पुरी कशी करायची. इंटरेस्टिंग आहे, हे एनर्जी टेक्निक्स आहेत सगळी. त्याच्यानंतर चक्रशुद्धी. चक्रशुद्धी काय मी पुस्तकातून शिकवू शकत नाही, पण त्यामध्ये मी एक असा ऑडिओ दिलेला आहे. तो ऑडिओ म्हणजे यामध्ये QR code आहेत. जिथं जिथं अशी प्रकरणं आहेत ना तिथं मी QR code दिलेले आहेत, ते तुम्ही स्कॅन करायचे आणि तुम्ही त्या व्हिडिओपर्यंत किंवा ऑडिओपर्यंत तुम्हाला ते घेऊन जातात. या चक्रशुद्धीमध्ये मी एक असा ऑडिओ दिलेला आहे की तो जर ऐकला तर तुम्हाला एक साधारण 10-15 दिवसामध्ये तुमची इंटरनल एनर्जी सेंटर्स जी आहेत ती अलाईन झाल्यासारखी वाटतील आणि त्याचा एकंदरीत तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये कसा परिणाम दिसेल हे तुमच्यावरती आहे. ते किती क्लीन होईल, किती अलाईन होईल ह्याच्यावरती आहे. पण इंटरेस्टिंग विषय आहे. याच्यावर एक आपण कार्यशाळा घेतो जी जवळजवळ 7 दिवसांची असते, ती वेगळी असते. पण इथं हे थोडक्यात ह्याचा अनुभव घेण्यासाठी म्हणून हे इथं टेक्निक शिकवलेलं आहे मी. 11वा आहे तणावमुक्तीचा मंत्र. आपण सगळेच तणावाखालती आहोत. इन्स्टंटली तणावमुक्ती कशी करायची, काय करता येईल, कारण स्ट्रेस कायम आहे, मग तो रिलीज कसा करायचा, हे 11वा आहे. 12वा आहे शुभ्र तेज. ह्याला व्हाईट लाईट हिलिंग एनर्जी म्हणतात. ह्यांनी कसं आपली सगळी सिस्टीम चार्ज करायची. 13वा आहे तुमचं कधी काही हरवलंय का? मित्रांनो, फार इंटरेस्टिंग आहे हे प्रकरण, कारण तुमचं जर काही हरवलं असेल तर ते मिळवून देणारं एक तत्व आहे.
अनादिकाळापासून लोक हे तत्व वापरतात, पण अनेकांना माहीत नाही. मी गेले 30-35 वर्ष हे लोकांना शिकवतोय. इंटरेस्टिंग आहे. 14वा आहे सोनेरी कमळ. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. मला माझ्या जीवनामध्ये काहीतरी विलक्षण मिळालं, एक असा काय म्हणूया त्याला, लकी सिम्बॉल मला मिळाला. तो एका सोनेरी कमळाच्या फॉर्मॅटमध्ये आहे, तो मी यात दिलेला आहे. आणि त्या लकी सिम्बॉलनी काय माझ्या जीवनामध्ये तर बदल झाला, तुमच्या होतोय की नाही तुम्ही बघायचं आहे. आपली जी बॅटरी सतत ह्या सगळ्या तणावामुळे डिस्चार्ज होत असते ना मित्रांनो, ती चार्ज कशी करायची याच्यासाठी एक टेम्पोरल टॅपिंग नावाचं टेक्निक मी 15व्या प्रकरणामध्ये शिकवलेलं आहे. 16वा आहे डायनामाइंड. एक हवाईन टेक्निक आहे, कशासाठीही वापरू शकतो आपण, कशासाठी वापरता येईल हे यामध्ये मी लिहिलेलं आहे. 17वा आहे तुमचा जो ऑरा आहे, प्रभामंडळ आहे, हे चार्ज ठेवलं पाहिजे. कारण आपण मनाने कितीही पॉझिटिव्ह असलो, विचाराने कितीही पॉझिटिव्ह असलो, पण आपलं जे एनर्जी फील्ड आहे तेच जर डिस्चार्ज असेल तर त्याचा फारसा सकारात्मक परिणाम आपल्यावर होत नाही. म्हणून आपल्याला चार्ज व्हायला आपलं प्रभामंडळ देखील चार्ज कसं करायचं यामध्ये मी ऑडिओ दिलेला आहे, तो ऐकून ते होऊ शकेल. त्याच्यानंतर 18वं आहे भारलेलं पाणी. पाणी चार्ज कसं करता येईल? रोज जे पाणी पितो ते काही फार अगदी अधिभौतिक काय नाही आहे, पण मासारू इमोटो नावाच्या माणसाने जे पाण्यावरती संशोधन केलं, तो काय म्हणतो की कसं हे पाणी आपण रोजच्या रोज जे पाणी पितो ते एका विशिष्ट पद्धतीत कसं चार्ज करायचं ज्याचा आपल्या आरोग्यावरती अतिशय चांगला परिणाम होतो. हे आहे 18वं प्रकरण. 19वं आहे जीवनामध्ये अद्भुत किमया करणारी कृतज्ञता, ॲटिट्यूड ऑफ ग्रॅटिट्यूड. काय करू शकतो, कसं वापरायचं, ॲटिट्यूड ऑफ ग्रॅटिट्यूड म्हणजे काय, ते रोज करायचं कसं, हे मी त्यामध्ये दिलेलं आहे. 20वं आहे, त्याचं नावच आहे अद्भुत अस्त्र. मला एक फार विलक्षण अस्त्र मिळालं, ते मी मागच्या वर्षी मनी उपासनामध्ये बऱ्याच लोकांना शिकवलं, बऱ्याच लोकांना त्याचे फार विलक्षण अनुभव आले. अद्भुत आहे. आता ते काय आहे त्याचं डिटेल मी इथं तुम्हाला सांगू शकत नाही, पण अद्भुत आहे एवढं सांगू शकतो. ते ह्या 20व्या प्रकरणामध्ये दिलेलं आहे. आणि 21व्या प्रकरणामध्ये शेवटचं अस्त्र. हे सगळं आपण करतो, आपलं जीवन एनरिच व्हावं म्हणून हे सगळं करतो ना आपण. आपल्याला पाहिजे त्या गोष्टी मिळवायसाठी, आपला स्ट्रेस रिलीज करण्यासाठी, इच्छापूर्ती करण्यासाठी हे सगळं आपण वापरतो. शेवटचं अस्त्र काय? समजा यामधलं काही आपल्याला वर्क नाही झालं तर मग शेवटचं अस्त्र काय? हे 21व्या अस्त्रामध्ये लिहिलेलं आहे. हा व्हिडिओ का केला की नुसतं टायटल वाचून अनेक लोकांना समजणार नाही की बाबा ही 21 अस्त्र काय आहेत आणि याचा मला ॲक्च्युली उपयोग काय होईल, हे तुम्हाला सगळ्यांना कळावं म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता हे पुस्तक ॲमेझॉनवरती उपलब्ध आहे. सो ॲमेझॉनवर जाऊन 21 ऊर्जास्त्रे, लक्षात ठेवा हे नाव जरासं अवघड आहे, 21 ऊर्जास्त्रे असं टाईप करा आणि it will take you to the site. तिथून तुम्ही हे पुस्तक विकत घेऊ शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये ती लिंक देणार आहे. त्याशिवाय हे सगळं जे काय मी लिहिलेलं आहे ना, ह्याची टायटल्स पण डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. सो इंटरेस्टिंग आहे. एवढं सगळं एका पुस्तकात असणं जरा दुर्मिळ आहे. माझ्या जीवनाची सगळी पुंजी मी एका पुस्तकामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे बघा, वाचा, समजून घ्या, प्रयोग करा. See, it might help you. Thank you so much.